मित्रांनो, असं म्हणतात की मिलता है उसी को वोट, दिखाए जो वोटर को नोट, ये पैसा बोलता है. आजच्या Maharashtra च्या राजकारणामध्ये तुमचा चेहरा काय आहे, तुमचा पक्ष काय आहे, तुम्ही काय काम करता याला काही महत्व नाही. महत्व आहे ते फक्त फक्त पैशाला. नमस्कार, मी amit joshi, बंदाय बिंदासाच्या माध्यमातून, वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज तुमच्या समोर आलोय गोरेगावचा विषय घेऊन. गोरेगावचा विषय एवढ्यासाठी घेतलाय की गोरेगावमध्ये सध्या मराठी माणसांची संख्या एकीकडे हळूहळू हळूहळू हळू कमी होत असताना Shiv sena आणि Maharashtra Navnirman Sena यांची स्थिती देखील काहीशी अस्वस्थ करणारी मराठी माणसाला असं म्हणा किंवा काहीशी लवचिक अशी झालेली आहे. आज जर तुम्ही गोरेगावचा इतिहास बघाल तर दोन हजार चौदाच्या आधी भाजप ही शिवसेनेवर अवलंबून असायची. त्यांचे दोन नगरसेवक हे शिवसेनामुळे निवडून यायचे. मात्र दोन हजार चौदा नंतर संपूर्ण चित्र पालटलं गेलं. आज भाजपचा बोलबाला गोरेगावात आहे. त्याच्या विरोधात जर तुम्ही बघाल आणि ते कम्पेअर कराल तर त्या कम्पॅरिझनमध्ये तुमच्या गोष्टी एक लक्षात येतील की Shiv sena म्हणजेच आजची ठाकरे गट आणि Maharashtra Navnirman Sena यांची स्थिती हवी तशी गोरेगावात चांगली नाही आणि त्याला कारणीभूत हे दोन पक्ष स्वतः आहेत. आज वेळ अशी येऊन ठेपलेली आहे गोरेगावमध्ये की मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना इथे भाकरी फिरवावीच लागणार. जर त्यांनी समय सूचकता लक्षात घेऊन भाकरी फिरवली नाही तर येणारा काळ हा निश्चितपणे मनसे आणि ठाकरे गट यांना गोरेगावात जड जाणार आहे. तुम्ही जर विचार कराल भाजपाचा तर भाजपाला पदाधिकारी, कार्यकर्ते यांची फारशी गरज लागत नाही. त्यांचे आमदार काम करतात, त्यांचे नगरसेवक काम करतात आणि तेच त्यांचं फलित आहे. आज त्यांचा पारंपरिक मतदार वर्ग आहे. गुजराती आहे, मारवाडी आहे, दक्षिण भारतीय आहे, पंजाबी आहे, अगदी मराठी ब्राह्मण देखील आहेत. ही मंडळी कोणाला मतदान करतात तर भाजपला करतात. भाजप काय आहे, भाजपचा चेहरा काय आहे, भाजपने किती कामं केली यांना काही घेणं देणं नाही. यांना फक्त दिसतं पक्ष आणि कमळ आणि त्यामुळे ते भाजपला निवडून देतात. आज ठाकरे गटाचं तसं राहिलेलं नाही. ठाकरे गटाला भले मराठी मतदार मतदान करतात, परंतु आता इथे गोची अशी झाली आहे की मनसे आणि ठाकरे गट या दोघांचं जे भवितव्य आहे गोरेगावातलं ते मराठी माणसांवर अवलंबून आहे. मराठी माणूस विखुरला गेलाय, त्यामुळे त्याचा मोठा फटका या दोन पक्षांना बसतो. आता ठाकरे गटाचा जर तुम्ही विचार केला तर तेच तेच चेहरे ठाकरे गटामध्ये आहे. म्हणजे शाखा प्रमुख असू दे, उपविभाग प्रमुख असू दे, विभाग प्रमुख असू दे, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून तेच चेहरे लोकांनी बघितलेले आहेत. अच्छा, ठाकरे गटाची एक पद्धत वेगळी आहे. इथे जे माजी होतात त्यांना लोक विसरतात. त्याचं उदाहरण म्हणजे असे अनेक माजी नगरसेवक आहेत, माजी पदाधिकारी आहेत की ज्यांचा अनुभव दांडगा आहे गोरेगावमध्ये, ज्यांना मानणारी लोक आहेत, पण त्यांना ठाकरे गटामध्येच विचारात घेतलं जात नाही, त्यांना कोणत्या सभाला बोलवलं जात नाही, बैठकांना बोलवलं जात नाही, त्यांच्याबरोबर सल्लामसलत केला जात नाही. त्यामुळे हे जे माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक आहेत ते सगळे घरात बसून आहेत. त्याचा फटका ठाकरे गटाला बसलाय. दुसरी गोष्ट, ठाकरे गटामध्ये तेच तेच चेहरे आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मतदार तेच चेहरे बदल बघतायत. त्यामुळे काही वॉर्डांमध्ये तसे चेहरे बदलणे गरजेचं आहे.
अनेकांना आश्वासनं दिली जातात, मग त्यांना पदं दिली जात नाही, मग ते नाराज होतात. अगदी उदाहरण द्यायचं तर राजू राजपूत होता, रा-, प्रमोद राजपूत होता, सचिन चव्हाण होता. ही मंडळी ठाकरे गटात का आली तर त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्हाला पदं देऊ, त्यांना पदं दिली नाही. मग प्रमोद राजपूत दुसरीकडे गेले, सचिन चव्हाण दुसरीकडे गेला, राजू राजपूत शांत बसले. तीच गत तुम्ही बघा, अंबादास सांगळे चांगलं काम करतो वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये, एक दोन दिवसासाठी शाखा प्रमुख बनवलं, त्याला काढून टाकलं. मकरंद परबला एक दोन दिवसासाठी शाखा प्रमुख बनवलं. त्यामुळे कसं असतं की पक्षामध्ये अस्वस्थता आहे. आज महत्वाकांक्षा ही सर्वात मोठी राजकीय पक्षांमध्ये आहे, ती ठाकरे गटातही आहे. अनेकांना वाटतं मी कशाला काम करू, मला तर पद मिळणार नाही. अच्छा, पद म्हणजे काय, नुसतं पद नसतं, पदामागे पैसा दडलेला असतो, नाव दडलेलं असतं. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की मी माझा काम धंदा सोडून जर पक्षासाठी काम करतो तर पक्षाने मला काहीतरी दिलं पाहिजे. मला असं वाटतं की जे पदाधिकारी मनापासून काम करतात किंवा जे कार्यकर्ते ग्रासरूटवर जाऊन काम करतात लोकांची, त्यांना पदं देणं गरजेचे आहे. त्यांना जर पदं दिली तर ते मतदारांपर्यंत पोहोचतील, मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन येतील आणि त्याचा फायदा हा निश्चितपणे आगामी काळात पालिका निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला होईल. ठाकरे गटाने पालिका निवडणुकीसाठी आतापासूनच रणनीती आखायला पाहिजे. नवीन चेहरे, चांगले चांगले चेहरे दिले पाहिजे, जे पैसे खर्च करू शकतात, जे कार्यकर्त्यांना सांभाळू शकतात, जे जुन्या जाणत्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करू शकतात, जे आताचे पदाधिकारी आहेत, सन्माननीय जी मोठे पदाधिकारी आहेत त्यांना सोबत घेऊन चालू शकतात, अशांना संधी देणं गरजेचं आहे. आज ठाकरे गट फुटल्यानंतर अनेक जुने पदाधिकारी आहेत, जे आजही पदाधिकारी आहेत, ते निष्ठावान म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी अजूनपर्यंत तरी ठाकरेंची साथ सोडलेली नाही. मात्र जो ठाकरे गटात संघर्ष सुरू आहे, एकमेकांना पाण्यात बघण्याचं जे सुरू आहे, एकमेकांच्या पाठीमागे कुरघोडी करण्याची जी पद्धत आहे ती अशीच चालू राहिली तर ठाकरे गटात आणखीन फूट पडेल. कारण शिंदे गट वाट बघतोय की एखादे चांगले प्रत्येक वॉर्डातील जर लोक मिळाली तर त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं काहीतरी आमिष दाखवून शिंदे गटाकडनं हे डावपेच आखले जात आहेत. उद्या जर ठाकरे गटाने म्हणजे खास करून सुनील प्रभू आहेत, सुभाष देसाई आहेत किंवा इतर आणखीन Uddhav Thackeray जे आहेत, यांनी जर वेळीच लक्ष दिलं नाही आणि भाकरी फिरवली नाही, योग्य लोकांना स्थान दिलं नाही, जो संघर्ष चालू आहे आपापसातला, अंतर्गत कलह आहे, तो जर संपवला नाही तर येणारा काळ हा ठाकरे गटासाठी निश्चितपणे अडचणीचा असेल, धोकादायक असेल. ती स्थिती मनसेची आहे. मनसेने लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही सुरुवातीला दोन हजार नऊला सव्वीस हजार मतं होती, मग तुम्ही साडेसहा हजार मतावर आला, दोन हजार सतराला तुम्ही सत्तावीस हजार मतावर आला आणि पुन्हा दोन हजार चोवीसला तुम्ही नऊ हजाराचा टप्पाही पार पडू शकला नाही. हे दुर्दैव आहे. मराठी माणसं इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे, एक लाख दहा, एक लाख पंधरा हजार मतदार आहेत गोरेगावात मराठी, त्याच्यातली जर दहा टक्के मतही तुम्हाला पडत नसतील तर याचा अर्थ तुमच्यामध्ये काहीतरी खोट आहे की तुम्ही कुठेतरी चुकताय. मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एखादी टीम त्यांची जी ज्येष्ठ नेत्यांची आहे ती एका दिवशी गोरेगावात पाठवून कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधला पाहिजे, कार्यकर्त्यांना विचारात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारलं पाहिजे की तुम्हाला हे पदाधिकारी चालतात का ना चालतात का. जे निष्क्रिय पदाधिकारी आहे जे निष्क्रिय कार्यकर्ते आहेत त्यांना दूर सारून चांगल्या लोकांना, नव्या चेहऱ्यांना संधी देणं गोरेगावात ही काळाची गरज आहे. आज जर वॉर्ड क्रमांक छप्पन्न सोडला, थोडासा सत्तावन्न सोडला, थोडासा चोपन्न सोडला तर मनसेचं काम इतर वॉर्डात पाहिजे तसं दिसत नाही. जर ते दिसायचं असेल, तिथे मेहनत जर टाकायची असेल, तिथे ॲसेट द्यायचे असेल तर मला असं वाटतं की मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी इथे भाकरी फिरवणं गरजेचं आहे. आज मनसे आणि शिवसेना दोघांना गोरेगावात भाकरी फिरवणं गरजेचं आहे. खास करून ठाकरे गटाने लक्षात घेतलं पाहिजे की आपली मतं गेल्या दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस दहा वर्षात का घटत गेली. ज्या चार पाच निवडणुका झाल्या, दोन लोकसभा झाल्या, जवळपास तीन विधानसभा झाल्या, एक महानगरपालिका झाली दोन हजार चौदा नंतर, त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचा आढावा घेतला पाहिजे की मतं का कमी झाली आणि कोणत्या पदाधिकाऱ्यांनी तिथे कामं नाही केली, कोणी संघर्ष केला, कोणी आपल्याच पक्षातील उमेदवाराला पाडण्यासाठी प्रयत्न केले, अशा पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना ठाकरे गटाने दूर ठेवणं गरजेचं आहे. आज भाकरी फिरवण्याची गरज मनसेलाही आहे, ठाकरेंनाही आहे. जर ठाकरे गटाने आणि मनसेने गोरेगावात भाकरी फिरवली तरच येणारा काळ हा मनसे आणि ठाकरे गटासाठी चांगला असेल, अन्यथा पालिका निवडणुकीत पुन्हा भाजपच्या समोर या दोन्ही पक्षांना नांगी टाकावी लागेल हे निश्चित. मी amit joshi पुन्हा एकदा रविवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.